नमस्कार शेतकरी बांधवांनो, नुकतेच PM सन्मान निधीचे 2000 रुपये वितरित झाले. आता नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये याच तारखेला मिळणार आहेत. याच विषयी आपण थोडक्यात माहिती घेण्याचा आज प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही खूपच महत्त्वाची आहे. नमो शेतकरी योजनेचे शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळते. राज्य सरकारने सुरू केली असून या उद्देश अडचणी कामी शेतकऱ्यांना थोडासा हातभार मिळावा. ही योजना PM किसान सन्मान निधी योजनेप्रमाणेच आहे, पण ती केवळ महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठीच आहे. योजनेतून शेतकऱ्यांना किती पैसे मिळतात? या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये मिळतात. हे पैसे 3 हप्त्यांमध्ये दिले जातात. प्रत्येक हप्त्यात 2000 रुपये मिळतात. आतापर्यंत सरकारने 5 हप्ते पूर्ण केले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना 10,000 रुपये मिळाले आहेत. आता शेतकरीचे 6व्या हप्त्याची वाट पाहत आहे. या योजनेअंतर्गत किती लोकांना फायदा झाला? तर महाराष्ट्रातील 91 लाख शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत लाभ मिळाला आहे. सरकारने 9,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम शेतकऱ्यांना दिली आहे. त्यामुळे अनेक शेतकरी आर्थिक मदतीचा लाभ घेत आहेत. नमो शेतकरी योजनेचे या योजनेची सुरुवात कधी झाली? तर ही योजना मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या काळात सुरू करण्यात आली. ऑक्टोबर महिन्यात वाशिम येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सदर योजनेची निधी वितरित करण्यात आलेली होती. शेतकऱ्यांना अजून कोणत्या योजना मिळतात? तर PM किसान सन्मान निधी, तसेच 24 फेब्रुवारी रोजी 19वा हप्ता मिळाला व आता या योजनेचा जो हप्ता आहे तो जवळजवळ मार्च महिन्याच्या अखेरपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यावर येण्याची शक्यता वर्तविण्यात आलेली होती. तर मित्रांनो, ही होती थोडक्यात माहिती. आवडल्यास इतर शेतकरी बांधवांपर्यंत पाठवा व अशाच विविध शासकीय योजना जसे की PM किसान निधी, सन्मान निधी, पीक विमा तसेच पीक कर्ज अशा विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.